शंकर कातले, राहणार लालटाकी, भारत कॉलनी, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचा शहर जिल्हा उपाध्यक्ष. मी या ठिकाणी वार्ड क्रमांक 10मधून आज मतदान चालू आहे. मी सर्व नागरिकांना विनंती करतोय की सर्वांनी घराच्या बाहेर पडावा आणि उन्हाच्या आधी मतदान करावा. मतदान करायचा सर्व नागरिकांना अधिकार आहे. सर्व झोपडपट्टीवासियांना, सर्व इतर सर्व समाजाला मी विनंती करतोय भारतीय जनता पार्टीच्या नात्याने, पक्ष ह्या नात्याने. आणि आज ह्या ठिकाणी 10 नंबर वार्ड क्रमांक ह्या ठिकाणी आलेलो आहे. खूप लाईन लागलेली आहे. मी त्यांना बी विनंती केलेली आहे, लवकरात लवकर मतदान करायचा आपल्याला अधिकार आहे, लवकरात लवकर मतदान करावा. 6 वाजूपर्यंत 1 घंटा जास्त वेळ दिलेली आहे शासनाने, सरकारने, परंतु याचा फायदा लवकरात लवकर घ्यावा. मतदान हे वाया जाऊ नये. मतदान करायचा अधिकार आहे. ताबडतोब येऊन सर्वांनी मतदान करावा. मी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करतोय. आणि आज या ठिकाणी आमचे उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना मतदान करावा, कमळाच्या फुलावर बटन दाबावा आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावा, ह्या यांनी मी विनंती करण्याकरता ह्या ठिकाणी आलेलो आहे. खूप लाईन लागलेली आहे. लवकरात लवकर मतदान करावा, लवकरात लवकर मतदान घडवून आणावा, जास्त वेळ घ्यावा नाही. सर्व नागरिकांनी घराच्या बाहेर पडावा आणि मतदान करावा. विखे पाटील सारखा माणूस आज दुसऱ्यांदा लोकसभेला उभा आहे, अधिकृत महायुतीचा उमेदवार आहे. डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हा चांगला माणूस आहे. दुःखा सुखाला, लग्ना कार्याला आणि नगर जिल्ह्यामध्ये खूप काम केलेलं आहे आणि सक्कर चौकामध्ये उड्डाण पुलाचं सुद्धा काम केलेलं आहे. शासनाकडून, केंद्र सरकारकडून, त्यांच्या खासदार निधीतून पैसा घेऊन, इतकं मोठी निधी घेऊन आज इतक्या वर्षाचा उड्डाणपूल पडलेला होता, त्या उड्डाणपुलाला लाखो करोडो रुपये खर्च करून आज तो उड्डाणपूल चालू केलेला आहे. आणि दुसरं मी तुम्हाला विनंती करतोय की नागापूर भागामध्ये MIDCमध्ये सुद्धा उड्डाणपूल होणार आहे, विळद घाटामध्ये सुद्धा उड्डाणपूल होणार आहे. खासदार साहेब सुजयदादा विखे पाटलाच्या मार्गदर्शनामधून आणि खासदार निधीतून खर्च करून केंद्र सरकारला तो विनंती करणार आहे. परंतु खासदार साहेब विखे पाटलाला मतदान करावा, कमळाच्या फुल दाबावा आणि कमळाच्या फुलावर हे करून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावा. 2-2.5 लाखाच्या लीडनी त्यांना मतदान झालं पाहिजे, विजय झाले पाहिजे. आणि मी तुम्हाला एक विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. प्रत्येक बूथवर आम्ही जातो, पाहणी करतो की सर्व सगळीकडे गर्दी आहे आणि मी नागरिकांना सुद्धा सांगतो की लवकरात लवकर मतदान करावं. आपल्याला अधिकार आहे मतदान करायचा, मतदान झालं पाहिजे, मतदान केलं पाहिजे. मी नागरिकांना सांगतोय, 70 ते 75% मतदान झालं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये झालं पाहिजे, नगर जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये चौकट झालं पाहिजे. आणि विखे पाटलांनी सह्याद्री चौकामध्ये 2 कोटी रुपयाचं जे भाजीपाला गोरगरीब विकतात, त्या गोरगरिबातला प्रत्येक पाऊस काळामध्ये भाजीपाला सोडतोय, भाजीपाला तिथे चिखल होतोय. म्हणून आम्ही काँग्रेसच्या काळामध्ये 50-60 वर्ष काँग्रेसच्या काळामध्ये पंतप्रधान, मुख्यमंत्री राज्यामध्ये होता, केंद्रामध्ये होता, लय वेळेस निवेदन दिले, लय वेळेस उपोषण केले, मुंबईपर्यंत उपोषण केले, परंतु भाजीपाल्यावाल्यांचा विचार केला नाही. ते व्यापारी लोक आहेत, गोरगरीब लोक आहेत, परंतु खासदार साहेब विखे पाटलाला आम्ही तिथं घेऊन गेलो सह्याद्री चौकामध्ये आणि खासदार साहेबांनी सर्व त्या व्यापारी लोकांचं, गोरगरीब लोकांचं, जनतेचं, आमचं बी ऐकलं पक्ष ह्या नात्याने आणि त्या ठिकाणी 2 कोटी रुपये खर्च करून भाजीपाला मार्केट, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भाजीपाला मार्केट, ह्या भाजीपाला मार्केटला नाव द्या. विखे पाटील हे खासदार नगर जिल्ह्याचे असल्यामुळं त्यांनी 2 कोटी रुपये खासदार निधीतून लावले आणि भाजीपाला मार्केट, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजीपाला मार्केट आणि त्या ठिकाणी आता पाऊस जरी आला तरी भिजणार नाहीत आमचे लोक, भाजीपाला सुद्धा सडणार नाही त्या ठिकाणी. तसं काम 2 कोटी रुपये खर्च करून केलेलं आहे, जेणेकरून काँग्रेसच्या काळामध्ये 50 ते 60 वर्षे काँग्रेसच्या काळामध्ये भोगले, पंतप्रधान झाले, मुख्यमंत्री झाले, परंतु त्यांनी काही काम केलं नाही. भारत दोन भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांना आम्हाला तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीच्या वतीने तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचं आहे. म्हणून आम्ही सर्व नगर जिल्हाच नाही, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये जेवढे बी आमचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, खासदारकीला उभे आहेत, तेवढे उमेदवार आमचे विजय झाले पाहिजे अशी आम्ही देवापाशी प्रार्थना करतो. आणि आमचे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावा म्हणून आम्ही ह्या हेतूने, पक्ष ह्या नात्याने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने बोलत आहे की आमचं स्वप्न साकार तिसऱ्यांदा झालं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे भारताचे पंतप्रधान व्हावा या हेतूने प्रत्येक बूथवरती प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही पाहणी करतो आणि आमचे उमेदवार जे खासदारकीला उभा आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारतामध्ये खासदारकीला उभा आहेत, तेवढे आमचे उमेदवार जनतेला आम्ही आव्हान दिलेलं आहे की तुम्ही कमळाच्या फुलावर बटनावर मतदान करा, कमळाच्या बटनावर बोट दाबा आणि कमळाच्या फुलाला मतदान करा आणि जेवढेही आमचे खासदार उभा आहेत, तेवढेही खासदाराला विजय करा. आणि आमचं स्वप्न भारतीय जनता पार्टीचं म्हणजे तुमचं सर्वांचं स्वप्न आहे, सर्व नागरिकांचं स्वप्न आहे, सर्व कार्यकर्त्यांचं स्वप्न आहे की तिसऱ्यांदा आपलं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री, भारतामध्ये पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबाचं स्वप्न साकार करावा आणि त्यांना पंतप्रधान तिसऱ्यांदा करावा. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.